नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी शेवयांची घट्ट सर्व तेवढी चविष्ट अशी खीर कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता छान अशा आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा लिटर दूध हे छान असे स्वच्छ गाळून तापवण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर मी एका वाटीमध्ये मी एक अर्धी वाटी भरेल एवढं दूध काढून घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण बाजारात मिळते ते एक दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकलेले आहे. यामुळे आपल्या खिरीला चव खूप छान येते व कस्टर्डमुळे आपल्या खिरीला दाटसरपणाही येतो. तर ही सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाते. तर दोन चमचे मी ते कस्टर्ड पावडर कालवून घेतलेले आहे व त्यानंतर इथे मी उकळलेल्या दुधामध्ये अगदी हळूहळू मिक्स करत द्यायची, एकदम टाकायची नाही तर एकदम टाकली तर गोळ्या होतात. तर अशा प्रकारे थोडी थोडी टाकून पळीने छान असं मिक्स करून घ्यायचं व एक एक उकळी येईल तोपर्यंत छान असं पाच ते दहा मिनिटांनी हलवत राहायचं व उकळून घ्यायचं. त्यानंतर इथे एक तडका पॅनमध्ये मी दोन चमचे भरेल एवढं तूप घेतलेलं आहे व त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ड्रायफ्रूट टाकू शकता. तर ड्रायफ्रूट छान असे तुपामध्ये मी भाजून घेणार आहे. ते भाज त्यानंतर इथे कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर दूध उकळल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी भरेल एवढी मी साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे करू शकता व पुन्हा उकळवण्यासाठी ते ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते तुपामध्ये तर ते छान असे यामध्ये दुधामध्ये टाकून द्यायचे. तर पहा किती छान असे दिसत आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे आपल्या खिरीला एक चव वेगळीच येते. त्यानंतर अशा प्रकारे विकतच्या ज्या शेवया मिळतात तर इथे मी अंदाजे दोन ते तीन चमचे भरेल एवढे घेतलेले आहेत व त्या छान अशा तुपामध्ये भाजून घेणार आहे. तुपामध्ये भाजल्यानं भाजल्यामुळे आपल्या खिरीला एक वेगळी छान अशी चव येते व त्यामुळे आपली खीर खाण्यासाठी खूप भारी अशी लागते. नक्की ही ट्रिक वापरून पहा. तुम्हाला जर तुपामध्ये नसेल भाजायची तर तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. त्यानंतर आता शेवया टाकल्यानंतर पाच ते दहा मिनटं छान असं उकळण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर पहा ही खीर किती दाटसर व खाण्यासाठी तेवढी चविष्ट अशी लागते. तर नक्कीच तुम्हाला ही खीर आवडेल. तर नक्की ही रेसिपी करून पाहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत.